शेतकरी मित्रांनो नमस्कार. वेस्ट डिकम्पोजर महाराष्ट्र राज्य उपभोक्ता शेतकरी समूहातर्फे आपले या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण स्वर्गीय डॉक्टर कृष्ण चंद्रा साहेब यांच्याद्वारे संशोधित काही औषधांची माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे, जे आपण दहा वर्षापासून गेल्या वापरत आहोत वेस्ट डिकम्पोजर. मित्रांनो, वेस्ट डिकम्पोजरचं हे पाऊच एकशे पन्नास रुपयाला येतं. हे जुन्या वेस्ट डिकम्पोजरपेक्षा अधिक शक्तिशाली बहुगुणी जीवाणूंचा मदर कल्चरचं पावडर फॉर्म पाकिट असून हे दीडशे रुपयाला येतं. मित्रांनो, एक पाकिट आयुष्यभर आपला शेती करण्यासाठी पुरतं. हे मल्टिप्लाय होणारं औषध आहे मित्रांनो, एकशे पन्नास रुपयाला येतं आणि याच्यापासून पीक संवर्धन, पीक संरक्षण आणि उत्कृष्ट उत्पादन सर्व प्रकारच्या पिकांसाठी याची शिफारस आहे. त्याचबरोबर मित्रांनो, दुसरं औषध आहे आपलं O W D C food grade. मित्रांनो, O W D C food grade हे औषध अन्न घटक म्हणजेच फूड ग्रेड अन्नपदार्थ खाण्याच्या दर्जाच्या पदार्थांपासून वेस्ट डिकम्पोजर बनवलेलं आहे. मित्रांनो, हे मनुष्याने ग्रहण करण्यास तसेच गाई म्हशींना देण्यासुद्धा आपणास फार चांगले परिणाम याचे मिळतात. तर याची किंमत मित्रांनो तीनशे वीस रुपये असून हे original food grade quality export quality waste decomposer आहे. हे पण एक्केचाळीस ग्रॅमचं पाकिट येतं आणि ह्याची किंमत तीनशे वीस रुपये आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला स्वर्गीय डॉक्टर कृष्ण चंद्रा साहेब यांनी संशोधित केलेले वॅम मायकोरायझा या बहुगुणी जीवाणू मदर कल्चरचं पाकिट सहाशे ऐंशी रुपयाला आहे. मित्रांनो मित्रांनो जे मायकोरायझा पाकिट आपण कृषी केंद्रातून दरवेळेला विकत आणतो किलो किलोने, तर मित्रांनो हे एक्केचाळीस ग्रॅमचं पाकिट आहे. हे एकदाच तुम्हाला घ्यायचं आहे. यामध्ये शक्तिशाली मायक्रो मायक्रोरायझा जीवाणू आहेत. हे विरजनरूपी तुम्हाला वापरता येतं आणि पांढरी मुळी वाढण्यासाठी सर्व पिकांना या मदर कल्चरची शिफारस आहे. हे मित्रांनो फवारणी आणि आळवणी दोन्हीसाठी आपल्याला वापरता येतं. तर यानंतर मित्रांनो, आपण ज्या औषधाची माहिती घेणार आहोत ते आहे ट्रायकोडर्मा डीकेसी. मित्रांनो, आपण जे ट्रायकोडर्मा पाकिट मदर कल्चर जीवाणूंचं पाकिट हे पाहत आहात, हे एक्केचाळीस रुपयाला एक्केचाळीस ग्रॅमचं पाकिट आहे मित्रांनो.
आणि हेही सहाशे ऐंशी रुपयाला मिळतं. मदर कल्चर डेव्हलप होणार आहे आणि कोणत्याही पिकाच्या मुळीशी निगडीत ट्रायकोडर्मा अतिशय याची आळवणी अतिशय चांगली आहे. यामुळे तुम्हाला निमॅटोड, सडगलन, मर, कूज, मूळकूज, निमॅटोड म्हणजे सूत्रकृमी इत्यादी रोगांपासून आपल्या पिकांचे संरक्षण करता येतं. तर मित्रांनो, हेही औषध लाईफ लाँग डेव्हलप करता येतं आणि याची किंमत सहाशे ऐंशी रुपये आहे. तर त्यानंतर मित्रांनो, जे नवीन प्रोडक्ट जे सर्वात उपयोगी व सध्या सर्व शेतकऱ्यांना एक आशेचा किरण शेतीमध्ये देणारा आलेला आहे ते म्हणजे इकोफंगी बी. हे स्वर्गीय डॉक्टर कृष्णचंद्रा साहेब यांचं शक्तिशाली जीवाणू मदर कल्चर आहे. याच्यामध्ये मित्रांनो बिवेरिया बॅसियाना हा बहुगुणी मायक्रोबियल बॅक्टेरिया आहे. मित्रांनो, हा इकोफंगी बी मधील बिवेरिया बॅसियाना जीवाणू पिकाच्या त्वचेमध्ये जाऊन विषारी पदार्थ स्त्रवतो, टॉक्झिन पदार्थ स्त्रवतो, एक्सक्रीट करतो. त्यामुळे मित्रांनो, कोणत्याही किडीचं, रोगाचं, अळीचं, जसे बोंडअळी, लष्करी अळी आणि इतर अळ्या ह्या सर्वांचे निर्मूलन, निष्कासन आणि नायनाट करण्यासाठी इकोफंगी मित्रांनो अतिशय उत्कृष्ट असे जैविक शक्तिशाली कीटनाशक आहे. याच्याने पिकांना काळोखीसुद्धा येते मित्रांनो आणि पिकाचं पूर्णपणे संवर्धन, संरक्षण आणि वाढ होते. मित्रांनो, जे शेतकरी तूर, सोयाबीन, मका, हरभरा आणि इतर पालेभाज्या तसेच इतर पिकं घेत आहेत या सर्वांना सर्व प्रकारच्या अळी आणि कीट याच्या बंदोबस्तासाठी इकोफंगीची शिफारस आहे. मित्रांनो, या इकोफंगी बीच्या आळवणीने तिसऱ्या दिवशी हुमणी अळीचा सुद्धा बंदोबस्त होतो. तर हे मित्रांनो अतिशय गुणकारी सहाशे ऐंशी रुपयेत मित्रांनो हुमणीचा बंदोबस्त करणारं औषध आहे. तर आपण त्वरित स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर आपली मागणी नोंदवून ही औषधं मागवावीत. तर मित्रांनो, यानंतर जे आपण औषध पाहणार आहोत ते आहे तर मित्रांनो एन डब्ल्यू डी सी कवच हे नवीन बॅक्टेरियल वेस्ट डिकम्पोजरचं मॉडर्न स्वरूप आहे. मित्रांनो, याच्यामध्ये बॅसिलट अझाईट या समूहातील जीवाणू आहेत. मित्रांनो, हे अतिशय शक्तिशाली कीटनाशक आहे. याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात प्रोटीन आणि एन्झाईम्सचं निर्मिती झाल्यामुळे, जीवाणू असल्यामुळे मित्रांनो या वेस्ट डिकम्पोजर, नवीन वेस्ट डिकम्पोजर अर्थात कवचची फवारणी केल्यानंतर आपल्या पिकांवर एक जाडसर प्रोटीनचा थर निर्माण होतो. मित्रांनो, या थरामुळे कोणत्याही किडीस आपल्या पिकावर, आपल्या शेतातील पिकावर आक्रमण करण्यास प्रचंड अडचणी येतात आणि आपल्या पिकाचे संरक्षण होते. तर मित्रांनो, ही पन्नास एम एलची बॉटल असून ही ही डेव्हलप होते आणि आपल्याला आळवणी आणि फवारणीमध्ये कवचचा वापर करता येतो. तर मित्रांनो, अतिशय उत्कृष्ट एक नंबरचं औषध आहे एन डब्ल्यू डी सी कवच. आपणसुद्धा याची मागणी नोंदवून याचा आळवणी आणि फवारणीमध्ये वापर करावा. मित्रांनो, यानंतरचं जे प्रोडक्ट आहे ते आहे एन पी के. मित्रांनो, हे एक मदर कल्चर स्ट्रेन आहे. याच्यामध्ये एन पी केचे कॉन्सन्ट्रेटेड स्वरूप आहे. ही अर्धा लिटरची बाटली सातशे सत्तर रुपयाला आपणास मिळते आणि याच्यासोबत वेस्ट डिकम्पोजरचं एक्केचाळीस ग्रॅमचं पाकीट हे मोफत आहे. तर मित्रांनो, आपण जे नत्र, पुरद आणि पालाशच्या पूर्ततेसाठी शेतामध्ये रासायनिक लागवड घालतो ती आपल्या पिकांना काही प्रमाणात मिळते, काही प्रमाणात ती हवेत उडून जाते, काही प्रमाणात ती शेतात तशीच अस्थिर स्वरूपात पिकाला न उपलब्ध झाल्यामुळे तशीच शिल्लक उरते. तर मित्रांनो, एन पी के हे कॉन्सन्ट्रेट मदर कल्चर स्ट्रेन वापरल्यामुळे आपल्या सर्व पिकांच्या वाढीसाठी जी काही नत्र, स्फुरद आणि पालाशची गरज आहे ती मित्रांनो एन पी के सोल्युशन तुमची पूर्ण करतं आणि रासायनिक लागवडीच्या खर्चापासून, नत्र, स्फुरद आणि पालाशची पोती आणण्यापासून शेतकऱ्याच्या खर्चाची सुटका होते. तर मित्रांनो, या N P K D K C mother culture अर्धा लिटरच्या बॉटलसोबत तुम्हाला एकशे पन्नास रुपयेचं waste decomposer mother culture packet powder form हे मोफत मिळतं. तर तुम्ही याची मागणी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर नोंदवू शकता. यानंतरचं पुढील प्रोडक्ट मित्रांनो आहे ते म्हणजे पॅडी स्पेशल. मित्रांनो, जे शेतकरी बांधव गहू आणि भात, खास करून हे भातासाठी म्हणजे धानासाठी शिफारस केलेला आहे. ही अर्धा लिटरची बॉटली मित्रांनो सातशे सत्तर रुपयाला आपणास उपलब्ध होते. यामुळे धानाचे संपूर्ण संरक्षण आणि संवर्धन होते. मित्रांनो, पॅडी स्पेशल वापरल्यामुळे धानाची पराळी जास्त निघत नाही, पिंजार जास्त निघत नाही, लोंब्या वाढलेल्या असतात आणि लोंब्यांमध्ये दाण्यांची संख्या हे पॅडी स्पेशल वाढवतं. मित्रांनो, ही सातशे सत्तर रुपयाला येणारं कल्चर आहे. हे डेव्हलप होत नाही. आपणास दरवेळी सातशे सत्तर रुपयाची बॉटल नवीन घ्यायला हवी. एका धानाच्या पिकाला किमान चार ते पाच बॉटल्स आळवणी आणि फवारणीमधून घेण्याची शिफारस आहे. यामुळे मित्रांनो, धान पीक पूर्णपणे निरोगी राहणार आहे, याच्यामध्ये कोणतेही रोग येणार नाहीत आणि उत्पादनामध्ये मित्रांनो प्रचंड वाढ होणार आहे. तर यानंतरचं आपलं पुढील उत्पादन आहे मित्रांनो शेतकरी मित्रांनो नमस्कार. स्वर्गीय डॉक्टर कृष्णचंद्रा यांच्याद्वारे संशोधित गाढा गोमूत्र हे अतिशय महत्त्वाचं औषध आहे मित्रांनो. तीनशे रुपयाला अर्धा लिटरची बॉटल येते. या एका बाटलीपासून दोनशे लिटर औषध निर्मिती होते. हे औषध आळवणी आणि फवारणीमध्ये वापरल्याने कीट संरक्षण, पिकांची जबरदस्त वाढ, काळोखी, जबरदस्त फुटवे येतात. मित्रांनो, तीनशे रुपयाला ही बॉटल आहे आणि याच्यापासून आपणास अतिशय उत्कृष्ट परिणाम मिळतात. कोणत्याही पिकावर मित्रांनो हे पूर्ण पंपामध्ये तयार झालेलं द्रावण घेऊन आपणास फवारणी करायची आहे. मित्रांनो, गाढा गोमूत्रामध्ये आपणास जैविक आणि रासायनिक खते, औषधे आणि कीटनाशके, तणनाशके मिसळून फवारणी करता येते. एक चतुर्थांश प्रमाणात आपणास खते, कीटनाशके, तणनाशके यांचा गाढा गोमूत्राच्या तयार द्रावणामध्ये मिसळून वापर करायचा आहे. मित्रांनो, गाढा गोमूत्र हे सघन ॲक्टिवेटेड गाईचं गोमूत्र आहे. मित्रांनो, याचाच अर्थ हे एक प्रकारचं कॉन्सन्ट्रेटेड ॲक्टिवेटेड असं गोमूत्र आहे आणि पीक संरक्षण, पिकांची जोमदार वाढ, काळोखी, फुटवे याच्यासाठी इन्हान्सरची शिफारस केलेली आहे. तर हे मित्रांनो तीनशे रुपयाला आपणास उपलब्ध आहे. हे मल्टिप्लाय होत नाही मित्रांनो, दरवेळी आपणास नवीन इन्हान्सरची बॉटल, गाढा गोमूत्राची बॉटल खरेदी करणार करावी लागणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो स्वर्गीय डॉक्टर कृष्णचंद्रा साहेब यांच्या सर्व औषधांचा आपण धावता आढावा घेतलेला आहे. तर आपण स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर फोन करून आपल्याला हवी असलेली ही सर्व औषधे आपण मागवावीत. आपणास स्पीड पोस्टने पार्सल पोहोच होईल. आपणास आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील करण्यात येणार येईल आणि ही औषधे तयार करून घेण्यापासून ते आपलं उत्पादन येईपर्यंत आपल्याला निशुल्क मार्गदर्शन केलं जाईल. मित्रांनो, आपणास सर्वांना ही विनंती आहे की आपण ही स्वर्गीय डॉक्टर कृष्णचंद्र साहेब यांच्याद्वारे संशोधित सर्व औषधं वापरावीत. आपली ऑर्डर नोंदवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर संपर्क करा. आपले पैसे पोहोचल्यानंतर आपणास स्पीड पोस्टने पार्सल रवाना होईल, त्याची रिसीट आपणास दिली जाईल आणि सर्व ते सहकार्य आपणास विक्रमी उत्पादन घेण्यासाठी करण्यात येईल. तर आपणही याचा नक्की फायदा घ्यावा. धन्यवाद मित्रांनो.